शेतकरी दिनानिमित्त गौशालेला भेट. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mumbai पशुवैद्यकीय महाविद्यालय वरळी यांचे काही डॉक्टर्स व प्रोफेसर येऊन श्री समर्थ कृपा गौशाला ला भेट देऊन पेण तालुक्यातील दवणसर येथील गौशाला श्री जगन्नाथ कृष्णा ठाकूर गौशालेचे अध्यक्ष यांनी या गौशालेचे सांभाळ चांगल्या पद्धतीने केल्याने त्यांचे सत्कारही करण्यात आले. त्यांच्याबद्दलची जी माहिती होती ती त्याच्या आलेल्या डॉक्टर प्राध्यापक यांना खूप आवडली व चांगल्या पद्धतीने गौशाळा सांभाळतात असं त्यांना दिसलं. ठाकूर सरांचं शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत केलं. तसेच शेतकरी दिनानिमित्त शेतकऱ्यांचंही स्वागत केलं. या गौशाळेमध्ये जनावरांचा डॉक्टरांनी तपासणी केली व पाहणी केली असता चांगल्या पद्धतीचे आहे असे त्यांना दिसले.
आज मुंबईवरून काही डॉक्टर या गोशाळेला भेट देण्यासाठी आलेत. आपल्यासमोर सर आहेत. सर, काय नाव आपलं?
माझं नाव राजेश रघुनाथ फरांदे. मी डॉक्टर पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये डॉक्टर राजेश फरांदे म्हणून काम करतोय सूक्ष्मजीवशास्त्र विभागामध्ये.
सर, ह्या गोशाळेला आपण भेट दिली, आपल्याला काय वाटलं? इथली परिस्थिती कशी वाटली?
आज राष्ट्रीय शेतकरी दिवसानिमित्त आम्ही ह्या गौशाळेला भेट दिली, साहेबांचा सत्कार केला, ठाकूर साहेबांचा. हा गोठा पाहिल्यानंतर फार आनंद झाला की गोठ्यातली जनावरं एकतर चांगली सुशोभित आणि आनंदी आहेत, त्यांची तब्येती चांगल्या आहेत, त्यांना काही रोग झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट असं आहे की ही स्वच्छ हा गोठा भेटला. तो स्वच्छ गोठा सापडणे आजकाल फारच अवघड होतं आणि ह्या अनुषंगाने मी त्यांचे फार आभारी आहे आणि त्यांना असंच प्रगती करावी आणि त्यांची जी उत्सुकता आहे रोगाबद्दल किंवा इतर गोष्टीबद्दल, शेतकऱ्यांसाठी काय करता यावं ह्यासाठी ते जे काय धडपडत आहे त्याच्या अनुषंगाने मी त्यांना पुढच्या आयुष्यासाठी त्यांना <clears throat> मी बेस्ट लक देऊ शकतो.
धन्यवाद सर. आपल्यासमोर दुसरे डॉक्टर आहेत. सर, काय नाव आपलं?
मी डॉक्टर प्रमोद मेश्राम. मी मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये सहयोगी प्राध्यापक या पदावरती काम करतो आहे आणि तिथे विकृतीशास्त्र विभागात मी कार्यरत आहे.
सर, तुम्ही ह्या गोशाळेला भेट दिलीत, आपल्याला कसं इथलं परिसर कसा वाटला?
परिसर एकदम अगदी म्हणजे निसर्गरम्य परिसर वाटला मला. इथे आल्यानंतर मुंबईतली जी धावपळ आहे आणि इकडे मुंबईहून इथे आल्यानंतर म्हणजे खूप गारवा आणि खूप म्हणजे हायसं वाटलं आणि खूप रिलॅक्सिंग फील झालं.
ठाकूर सरांचं आणि जी काही मेहनत घेतली इथं या गोशाळेमध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, त्याच्याबद्दल मी बोलेल तेवढं कमीच राहील, कारण ठाकूर साहेबांचा जो गोठा बघितल्यानंतर, त्यांचे वेगवेगळे विविध उपक्रम बघितल्यानंतर त्यांच्यामध्ये जी उत्सुकता आहे अजून काही चांगलं चांगलं करण्याची, हा गोठा ऑलरेडी खूप चांगला आहे पण त्याला अजून उच्च दर्जाचा आणि चांगल्या प्रतीचा कसा करता येईल त्यासाठी जी ती धडपड करण्याचा जी प्रयत्न करत आहेत, त्यांचं नॉलेज, त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांनी केलेले विविध उपक्रम हे ऐकून किंवा त्यांचं ते जी माहिती समजून मला फार बरं वाटलं आणि खूप आनंद झाला.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव डॉक्टर विवेक शुक्ला आहे. मी मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय इथे पशुजन्य पदार्थ तंत्रज्ञान विभाग यामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे मी.
तुम्ही इथं ह्या गोशाळेला भेट दिलीत, आपल्याला कसं वाटलं इथं?
नाही नाही, मला एकदम खूपच चांगला वाटलं. मला वाटतं की सरांचं जे काम आहे ते सगळे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ते प्रेरणा आहे एक म्हणून त्यांनी पण असं काम चालू करावे अशी सगळ्यांसाठी हे म्हणजे एक प्रेरणा स्रोत आहे सर.
इथंची जी काही जनावरं आपल्याला दिसतात, त्यांना तुम्ही बघितलं, आपल्याला कसा अनुभव आला इथला?
नाही, एकदम हे गोठा एकदम चांगला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे जे उपक्रम सरांनी चालू केले ते पण एकदम चांगले आहे. आणि मला असं वाटतं की सगळे जे ज्यांच्याकडे असा काही गोठा आहे त्यांनी असे उपक्रम चालू करून त्यांची जे हे आहे म्हणजे त्यांची जे इन्कम आहे त्याला आपण वाढवू शकतो.
धन्यवाद सर. आपल्यासमोर दुसरे डॉक्टर साहेब, काय नाव सर आपलं?
डॉक्टर मनीष नरेंद्र सावंत, मी प्राध्यापक आहे पशुवैद्यकीय पशुसंवर्धन विस्तार विभाग, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय येथे.
हो, हात आपण इथं या गोशाळेला भेट देण्यासाठी आलात आणि ठाकूर सरांनी जे काही तुमच्यासमोर जे दिसतं चित्र, त्याबद्दल काय सांगाल? हात करा.
सरांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे, कारण आपण जर पाहिलं कृषीचा आपल्या भारताच्या प्रगतीमधला हिस्सा जो आहे हा अगोदर कमी होता, पण आता दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. पशुसंवर्धनाचं आपण पाहिलं ते पण तसंच आहे. दुधाची मागणी वाढते आहे, दुधापासून पदार्थ जे बनवतो आपण त्याची मागणी वाढते आहे, पण त्यामधलं जे फोर्स जो आहे तो कमी होत आहे. आजकालची तरुण पिढी जी आहे रोजगारासाठी पशुसंवर्धनाकडे न बघता IT उद्योग किंवा दुसरीकडे शहराकडे वळतात. प्रमाण कमी होतं, पण सरांनी एक आदर्श ठेवून दिला की बाबा एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आता सरांच्या गोठ्यामध्ये पाहिलं तर जवळजवळ 80पेक्षा जास्त जनावरं आहेत. त्यांचे मी हेल्थ बघितली, गोठ्याची रचना बघितली, खाद्य बघितलं, सगळं व्यवस्थित करतायत. अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये सर म्हणजे एक आदर्श निर्माण करत आहेत. तर मला वाटतं आम्ही त्याचबरोबर इतर जे शेतकरी असतील, पशुपालक महिला, बचत गटाच्या महिला असतील किंवा तरुण युवक असतील, त्यांनी आदर्श घ्यावा आणि एक चांगला चांगला दुग्ध व्यवसाय किंवा दुधापासून इतर पदार्थ असतील, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, इतर रोजगारांकडे एक संधी बघावं, त्यातून आपला आर्थिक स्रोत आपला त्यांनी वाढवावं.
सरांनी खूप चांगली सरांबद्दल सांगितलं की एक रोजगार वाढवण्यासाठी किंवा एक संधी आहे आपल्याला तरुणांना की हे अशा पद्धतीने करावं म्हणून. सर आहेत ठाकूर सर, त्यांनी ही जी गोशाळा उभी केली, आपण त्यांनाच विचारूया त्यांचा अनुभव हा कसा आहे. सर, आपण जी ही गोशाळा आपल्यासमोर आज दिसते, याचा हा जो काही प्रवास तुमचा जो झाला आहे त्याबद्दल काय सांगाल?
आमची समर्थ कृपा गोशाळा आहे. यामध्ये आम्ही अतिशय परिश्रम घेऊन ही गोशाळा उभारली आहे. इथे याच्यामध्ये उद्देश एकच आहे की सर्व शेतकऱ्यांना किंवा आजच्या नवीन पिढीला यातून काहीतरी प्रेरणा द्यावी आणि या की आज आपल्याकडे गायींचं प्रमाण जे कमी होत चाललेलं आहे ते पुढे वाढावं आणि लोकांना A2 दुधाचं महत्त्व कळावं. तसेच आजच्या पिढीला गाय म्हणजे काय, कशी दैवत आहे याची प्रेरणा मिळावी, त्यासाठी हा मी उपक्रम सुरू केलेला आहे.
सर, आपल्याला हे नॉलेज, जे एवढं नॉलेज आपण जे आज आम्ही बघतोय, डॉक्टरांनी पण सांगितलं गेलं, परंतु एवढं नॉलेज आपल्याला मिळालं कुठून?
नाही, हा संपूर्ण नॉलेज विविध ठिकाणाहून मी गोळा केलेला आहे. विविध ठिकाणी भेटी देऊन, विविध प्रोजेक्टना भेटी देऊन किंवा कुठल्या वाचनातून वगैरे मी प्राप्त करून घेतला आहे.
सरांनी विविध ठिकाणी भेटी देऊन किंवा वाचनातून हा प्राप्त केला. पण सर, जी आपण ही मेहनत आज बघतोय आपण, बऱ्याचशा जनावर आहेत त्यांची दुःख त्यांना काय झालं किंवा त्यांना ताप आला किंवा काही गोष्टी आल्या, तर त्या संदर्भात जे आपण मेहनत घेता त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे साहजिकच कधी कधी काही जे प्रॉब्लेम येतात आजाराचे वगैरे, ते आता ओळखण्याची वगैरे आमच्यामध्ये कपॅसिटी निर्माण झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट देतो किंवा कधी कधी असंही झालं आम्हाला नाही समजलं तर डॉक्टरांना बोलावून पशुसंवर्धन डॉक्टरांमार्फत आम्ही ते सॉल्व्ह करतो.
आजच्या शेतकरी दिनानिमित्त आपण शेतकऱ्यांना काय संदेश देणार आहे?
नाही, असेच जे आज आपल्या परळ येथील पशुसंवर्धन महाविद्यालयातील प्रोफेसर्स वगैरे येऊन त्यांनी मला गायडन्स दिलं, त्यांनी काही माहिती दिली. तशीच अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्याबरोबर संपर्क करून किंवा असेच आमच्याबरोबर संपर्क करून त्यांचं नॉलेज वाढवावा, त्यांचं ज्ञान त्यांनी वाढवावा, पशुसंवर्धन किंवा आणखी कुक्कुटपालन वगैरे वाढवावा अशी माझी अपेक्षा आहे.
सरांनी शेतकऱ्यांना एक खूप चांगला संदेश दिला. आज या गोशाळा भेट देण्यासाठी आपण महाराष्ट्र पोलीस न्यूज आलेलो होतो इथं. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. बोला.
मी डॉक्टर प्रमोद मेश्राम, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयातर्फे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण हे जमलेलो आहोत, आपला जो राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे 23 डिसेंबर 2024 या निमित्ताने आपण हा दिवस साजरा करण्यासाठी इथे एकत्रित जमलेलो आहोत. आपण जर विचार केला तर शेतकरी हा आपला म्हणजे आपल्या देशाचा कणा आहे. आपण एक कृषीप्रधान देश म्हणून आपण ओळखला जातो पूर्ण विश्वामध्ये आणि शेतकरी हा एक आपल्या कुटुंबातला आणि आपल्या देशातला एक महत्त्वाचा घटक आहे. तर या दिवसाला एक साजरा करण्यासाठी म्हणून आपल्या भारत सरकारने राष्ट्रीय शेतकरी दिवस 23 डिसेंबरला घोषित केलेला आहे आणि हा या दिवसाचं निमित्त साधून आम्ही मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयातर्फे इथे तुमच्या भेटीला आलेलो आहोत आणि तुम्हाला भेटून आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे. आणि ठाकूर साहेबांच्या किंवा पाटील साहेबांच्या आणि सगळ्यांच्या भेटीनंतर त्यांच्यासोबत चर्चा करताना आम्हाला असं जाणवलं की तुमच्यामध्ये जे हे आहे म्हणजे शेतकरी अस्तित्व आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने बाकी सगळ्यांना पण, बाकी सगळ्या शेतकरी बांधवांना सुद्धा मार्गदर्शन करत आहात, मदत करत आहात, त्यांना सपोर्ट करत आहात, तर ते खरंच खूप चांगलं कार्य तुम्ही करून राहिलेले आहात.
शेतकरी अस्तित्व आहे.
आणि या दिवसाच्या निमित्ताने आम्हाला एक संधी मिळाली की तुमच्याशी चर्चा करता यावी, तुमच्याबद्दल तुमचं ज्ञान, तुमचा अनुभव तुम्ही जो शेअर केला तो आम्हाला अति मोलाचा आणि खूप महत्त्वाचा वाटला आणि महत्त्वाचा आहे. तर मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयातर्फे
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.